मित्र हो, गौरी सण म्हणजे फक्त पूजा नाही, तर आनंद, ओव्या, गाणी आणि बायकांचे खेळ याचं रंगतदार विश्व. या व्हिडिओमध्ये आम्ही आणलेत अगदी नवीन आणि भन्नाट खेळ, जे तुम्ही कधी ऐकलेही नसतील. गावातल्या बायकांचा उत्साह, गप्पा आणि ओव्या यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. हा गौरी पूजनाचा सोहळा तुमच्या घरातल्या सणासारखाच वाटेल. जर तुम्हाला हे खेळ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि आणखी अशा मराठी संस्कृतीवरील कथा, खेळ आणि परंपरा जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा. मित्र हो, पहिला खेळ गौरीचा आरसा. एका बाईला सांगायचं, आरशात पाहून स्वतःचं कौतुक गोड पद्धतीने करायचं. उदाहरणार्थ, गौरी आई, माझा नाक मोत्यासारखा आहे. बाकी बायका टाळ्या वाजवतील आणि हसतील. दुसरा खेळ गौरीच्या थालीत काय कमी आहे. एका थालीत सुपारी, हळद, कुंकू, फुलं, नाणी ठेवली जातील. एका महिलेला थाली थोडा वेळ दाखवायची, नंतर तिचे डोळे बांधून तिच्या नकळत त्या थालीतील एक वस्तू काढून ठेवायची. डोळ्यावरील पट्टी काढून परत थाली तिला दाखवली की पटकन सांगायला सांगायचं काय कमी झालं. तिसरा खेळ सुपारींचा डोंगर. छोटा पाट ठेवून त्यावर सुपाऱ्या रचायच्या. कोण उंच डोंगर करते ते पाहायचं. शेवटी हा डोंगर गौरीला अर्पण करायचा. चौथा खेळ ओवी पूर्ण कर खेळ. एक बाई ओवीची पहिली ओळ म्हणेल, दुसरी बाई लगेच तिचं उत्तर म्हणून दुसरी ओळ बनवेल. उदाहरणार्थ, गौरी आई आली घरा माजली. उत्तर, सोन्याचा पाय ठेवला अंगणा माझी. पाचवा खेळ आठवणींचा खेळ. प्रत्येक बाई सांगेल, गौरी आल्या तेव्हाची माझ्या घरातली एक आठवण. एक एक करत खूप भावूक व गमतीदार आठवणी बाहेर पडतील. सहावा खेळ साडी ओळखा. प्रत्येक बाई आपली एक साडी सोबत घेऊन येईल. मग साड्या एका कोपऱ्यात नीट ठेवायच्या. डोळे बांधून बाईला कपड्याचा स्पर्श करून सांगायचं की ही साडी कोणाची.